एक लक्षात घ्या साहित्य संमेलन अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तिथे साहित्य विषयक मराठी संस्कृती मराठी भाषा मराठी माणूस हा विस्तार या संदर्भात चर्चा केली पाहिजे चर्चा व्हायला पाहिजे पण राजकीय चिखल फेक महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यां चिखल फेकण्यासाठी साहित्य संमेलन तुम्ही भरवलं का दिल्लीत देशाच्या राजधानीत काय हे जे साहित्य महामंडळ आहे त्यांच्याकडे जे खंडण्या घेऊन हे संमेलन भरवत आहेत आय रिपीट साहित्य महामंडळ मराठी साहित्य महामंडळ म्हणजे सरकारने दोन कोटी रुपये लगेच पंचवीस लाख काढून घ्यायचे खंडणी म्हणून आणि संमेलन भरवायला परवानगी द्यायचं काम करतात कार्यक्रम ठरवतात हे महामंडळ आणि आयोजक जे असतात हे सतरंजा उचला असतात कार्यक्रम जे आहेत ना कार्यक्रम पत्रिकेवर ते उषा तांबेंनी ठरवले ज्यांचे पथिराज बत, हे महाराष्ट्राचे पीडब्ल्यू डी सेक्रेटरी होते सगळ्यात भ्रष्ट खात हे मराठी भाषेवरती राजकारणावरती कार्यक्रम ठरवणार निलम गोरे यांचं कालचं जे वक्तव्य आहे ही त्यांची विकृती आहे त्यांनी काय विधान केलं वगैरे सोडून द्यावं ज्या जा घरात तुम्ही खाल्लं वेळा आमदार झाला उद्धव ठाकर। ठाकरे मला आठवत्या बाळासाहेब ठाकरे म्हणाले कोण बाई आणली तुम्ही पक्षामध्ये सुरुवातीला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेने प्रश्न केला हे कुठलं ध्यान आणले पक्षात बाहेरचं आपल्याला शिव्या घालणार आयुष्यभर तरी आता काही लोकांच्या मर्जी खातर त्या आल्या गेल्या चार वेळा आमदार झाल्या आणि जाताना ताटामध्ये घाण करून गेल्या या बाईंचं कर्तृत्व काय विधान परिषदेतलं हे जर समजून घ्यायचं असेल तर पुण्यामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये आमचे गटनेते होते अशोक हरनाळ म्हणून त्यांची मुलाखत घ्या जाऊ त्यांच्याकडून धमक्या देऊन हे जेव्हा पुण्याचं प्लॅनिंग डीपी सुरू होत तेव्हा कोणाकोणाच्या नावावर या बाईंनी कोट्यावधी रुपये गोळा केले गटनेते अशोक हरणळ जा त्यांची मुलाखत घ्या मग हे मर्सिडीज प्रकरण काय आहे त्यांना कळेल आमचे नाशिकला माजी महापौर आणि शिवसेनेचे आमचे स्थानिक नेते विनायक पांडे त्यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेची या बाईने किती पैसे घेतले होते जाऊन त्यांनाच विचारा विनायक पांडे मी रेकॉर्डवर सांगतोय प्रकरण काय झालं आम्हाला माहिती आहे विनायक पांडेने पैसे कसे वसूल केले त्या बाईकडून नंतर हे पण विनायक पांड्यांची अशोक खरनळ यांची मुलाखत घ्या अजून तुम्हाला देईन दोन दिवसांनी माझं एवढंच म्हणणं तुम्ही कोणावर थुंकताय तुमची लायकी नसताना चार वेळा काय तुमचं कर्तृत्व होत माझ्या कर्तृत्वावरती मला बाळासाहेबांनी आमदार तुम्हाला बाळासाहेबांनी आमदार केला नाही मी परत सांगतो अशा घाणेड्या लोकांना बाळासाहेब आमदार करत नाही एक संस्कार एक संस्कृती असते आम्ही गेलो सोडून गेलो दूर झालो काही कारण असतील तुमची तुम्ही अशा प्रकारे विधान करता मातोश्रीच्या बाबतीत शिवसेना पक्षप्रमुखांच्या बाबतीत ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं उपसभापती केलं म्हणून तुमचा रुबाव आहे ना मुळात साहित्य महा म्हणजे मराठी साहित्य महामंडळ आहे त्याने माफी मागायला पाहिजे ज्या कोणी त्या उषा तांबे वगैरे बाई आहेत ना त्या कोणात मला माहित नाही काय योगदान मला माहित नाही हे साहित्य संमेलन भरवणार मराठीच उद्घोष करणार आतापर्यंत आम्ही या विषयाला कधी बोललो नव्हतो मराठी भाषेचा आणि मराठी साहित्याचा विषय साहित्य आम्हाला कळतं आम्ही लिहिणारे माणसं आहोत पण मी बाबतीत आता जो शब्द वापरला त्या महिला आहेत आणि त्या महिला असल्या आपण काय झालं मग काय झालं तुमच्यावर हक्कभंग येऊ शकतो दहा हक्कभंग हो। विधानसभा विदा, आता विधानसभा चालू आहे का मला सांगू नका मी नीलम गोरे या व्यक्तीवर बोललो आहे काल ती उपसभापती म्हणून बोलली का बुद्धो साहेबांविषयी सभागृहातला विषय का मला तुम्ही नियम सांगू नका मी चोवीस वर्ष राज्यसभेत आहे मला विधानसभा त्यांच्या आधीपासून माहिती आहे कसला हक्कभंग खरं म्हणजे महाराष्ट्राने या बाईवरती हक्कभंग आणला पाहिजे विश्वास घात की बाई काय केलं होतं द्यायला माननीय उद्धव साहेबांनी हक्कभंग वगैरे मला धमक्या देऊ नका हो आम्ही सगळं तुरुंग वगैरे भोवन आलेलो सगळे ईडी झालं सीबीआय झालं हक्कभंग पण झालेत आमच्यावर संसदेचे हे, हे ता काल, काल गोरे या बाहेर पडताना पत्रकारांशी त्या बोलत होत्या खाली की मी महामंडळाला पन्नास लाख दिले उषा तांबेला म्हटले बोले लोकांनी रेकॉर्ड केलेला आहे मी पन्नास लाख रुपये देऊन माझा कार्यक्रम लावला जरी मर्सिडीज देऊ शकते असं म्हणते तरी पन्नास लाख देऊ शकते भ्रष्टाचाराच्या लक्षवेधी लावायला किती पैसे घेतात विचारा लक्षवेधी लावायला प्रश्न विचारायला प्रश्न आल्यावरती संबंधितांना बोलवून डील करा माझ्याकडे सगळे माहिती आहे आणि असा आहे ते हक्क भिंग आणा काय तुमचा हक्क भंग वगैरे आणा राऊत साहेब तुम्ही जितकं जबाबदार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला ते जबाबदार आहे पण जे एकूण सगळे कार्यक्रम झाले ज्यात राजकीय नेत्यांचीही व्यासपीठ माझ्याकडे सगळे माहिती आहे आणि असा आहे ते हक्क आणा राऊत साहेब तुम्ही जिद्ग जबाबदार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला जबाबदार आहेत पण जे एकूण सगळे कार्यक्रम झाले ज्यात राजकीय नेत्यांचीही व्यासपीठावर काय उपस्थित पवार हे या पूर्ण बघा प्रधानमंत्र्यांपासून अध्यक्ष पूर्णपणे आहे शरद पवारांनी पुढाकार घेतला दिल्लीमध्ये साहित्य पवार साहेबांनी पुढाकार घेतला का नाही मला माहित नाही पवार होते संजय नहाराय सर्वचे त्यांची मूळ कल्पना होती मी त्यांना काल फोन केला त्याने हात वर केले ते म्हटले आम्ही निषेध केलाय गोरेचा आणि हे उषा तांबे यांनी कार्यक्रम ठरवले कार्यक्रम ठरवायचा अधिकार हा साहित्य महामंडळ वगैरे काही आहे दुकान कुठलं तरी एक दुकानदारांचा शरद पवार शरद पवार साहेब माननीय शरद पवार साहेब हा जो राजकीय चिखलफेक झाली आहे त्याची जबाबदारी शरद पवार साहेब सुद्धा झिडकारू शकत नाहीत त्यांची ते ज्येष्ठ आहे ते, ते, ते पालक होते ते स्वागताध्यक्ष होते ज्या प्रकारचे कार्यक्रम ठरवण्यात आले आणि जी राजकीय चिखलफेक झाली हे सुद्धा तितकेच जबाबदार आहे संमेलनाच्या अध्यक्ष तारा भावळकर यांनी सुद्धा याच्यावर निषेध व्यक्त केला पाहिजे पवार साहेबांनी निषेध केला पाहिजे पण पवार साहेब गप्प आहे अजूनपर्यंत भूमिका नाही आता माझा आवाज आज जाईल ना आता गप्प गप्प कसे राहू शकता तुमच्यावर चिखल फेकतात तेव्हा आम्ही उभे राहतो ना ही कोण बाई आहे निलम गोरे हे कुठलं भूत आहे जे साहित्य संमेलनाच्या मंचावरून गरळ होते ठीक आहे मराठी साहित्याचं आणि मराठी भाषेचं नुकसान ह्या लोकांमुळे झालं जे साहित्य संमेलनाचं था राजकारण झालं सुरुवातीला एकनाथ शिंदे व्यासपीठावर आले पंतप्रधानां राजकारणच झालं था हे साहित्य संमेलन नव्हतं सर आणि नंतर निलम गोरेंची मुलाखत झाली निलम गोरेचं काही औचित्य होतं का अजिबात नाही त्या परिसंवादाचं औचित्य नव्हतं अनेक राजकारणी लोकांचे कार्यक्रम झाले त्या कोणीतरी भाजपच्या एक महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहेत त्यांचं काय मग तुम्ही आ... शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोकांना का ना बोलवलं त्याच व्यासपीठावरती सगळ्यांना बोलवायचं ना आम्ही कसे घडलो आम्ही सांगितलं असं आम्ही कसे घडलो आम्ही कसे बिघडलो नाही पण नीलम गोरे असं म्हणतात समोर उद्धव गटाचे शिवसैनिक असते तर मला बोलायला आणखी आनंद झाला असत काय म्हणाल विकृत बाई आहे विकृत आहे ती बाई नाही ते बाई माणूस आहे कालच्या समारोपाच्या समारोपाच्या भाषणामध्ये एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे की तुमचे तिरस्कार हेच माझे पुरस्कार आहे जाऊ द्या हो, वेळा माणूस आहे काय ते घेऊन बसला सकाळी चार वाजता जाऊन त्याच्या बॉसला भेटतो अमित शहा दुबारा जाऊन काय स्वाभिमान अभिमान काय आहे की नाही का पैसे आहेत म्हणून काय नेता होतो काय नाही पण या साहित्य संमेलनाच्या मंडळींनी या राजकीय विषयांना व्यासपीठावर आणण्यासाठी तुम्हाला काय वाटतं काही समथिंग काही व्यवहार झाले आहेत सध्याचं सरकार एकनाथ शिंदे असतील पण यांची ताकद ही द्या सर्वत्र पैसा द्या आणि मान सन्मान मिळवा भ्रष्टाचारातला पैसा जमिनीतला पैसा नगरविकास खात्यातला पैसा समृद्धी महामार्गातला पैसा एसआरएमआधला पैसा माडातला पैसा बिल्डरांचा पैसा हा पैसा अमर्याद पैसा त्या पैशाचा वापर करून पुरस्कार मान सन्मान प्रतिष्ठा आमदार खासदार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साहित्य संमेलनामध्ये त्यांचं भाषण नाही जसं मुख्यमंत्र्यांचं भाषण असायला पाहिजे महाराष्ट्रात तसं ते होत पण त्यांनी ही जी पिलावळ त्यांचा आसपास होती त्या पिलावळीचा उत्साहात ते रोखू शकतात महामंडळाने आंदोलन वरील माफी मागण्याचं लायकीची पण आंदोलन सोडू द्या आंदोलनाचा रुपये काय करायचं साहित्य महामंडळ हे मराठी साहित्य विश्वातले एक भ्रष्ट संस्था झालेली अशा प्रकारचे कार्यक्रम हे पैसे घेऊन भेटी घेऊन लावलेले त्यांनी जर निषेध केला असता तर आम्ही मान्य केलं असं की त्यांनाही मान्य नाही पण हा चिखल करून देण्यासाठी जो मंच उपलब्ध करून दिला त्याची किंमत मोजलेली आहे मराठी मे बोल नील कोण है नीलम गोरे आज जो है वो शिवसेना के है। चार बार उनको एम एल सीया उद्धव ठाकरे किया बालासाहेब ठाकरे किया। तो उद्धव ठाकरे जी की मेहरबानी उनके ऊपर थी तो मैंने उनको कल पूछा ना तो आप चार बार हो गई तो आपने आठ दिया तो उसका ले गया का, कौन सा शोरूम है आपका खुद का निर्लजता है ये निर्लजता है राजनीति में ऐसे गंदे लोग हमारे साथ काम करते थे तीस लोगों के साथ हमने काम किया गंदे लोग ये सब एक नाथ शिंदे क्या नीलम गोरे क्या आप जिस थाली में खा रहे थे आ सोने की से और सोने की थाली में आप वहाँ गंदगी करके चले जाते हो शरद पवार जी को सबको जिम्मेदार मान दो जो जो उस वहाँ स्पेसिफिक हम कह रहे हैं शरद पवार जी को स्पेसिफिक की बात क्या है तो की शरद पवार जी के हाथों से इस सम्मेलन के लिए बहुत सारी उसने हो गया है भाई प्रधानमंत्री प्रधानमंत्री सम्मेलन है सभी भाषण माफिया, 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 माफिया है उनको तो एक दिन के लिए रुतबा दिखाने के लिए आना ही है आपने क्या किया है ये नीलम गोरे का क्या योगदान है मराठी भाषा मराठी साहित्य मराठी कविता शरद पवार जी को स्पेसिफिक की बात क्या है कि शरद पवार जी के आगे गए सम्मेलन के लिए बहुत सारी भाई प्रधानमंत्री वो स्वागत अध्यक्ष तो पुरस्कार प्रधानमंत्री तो आते हैं ऐसे कार्यक्रम में भाषण करने के लिए भाषण सब जो मंच पर बैठे थे साहित्य सम्मेलन के ऊसे भाषण माफिया है सभी भाषण माफिया है उनको तो एक दिन के लिए रुतबा दिखाने के लिए आना ही है आपने क्या किया है ये नीलम गोरे का क्या योगदान है मराठी भाषा मराठी साहित्य मराठी कविता मराठी लिटरेचर क्या योगदान क्या है फौरन से फंड आता है उनकी संस्था को उनका हिसाब दीजिए ईडी को बोलिए हिसाब ले लो लेकिन पवार जी ने कुछ स्टेटमेंट करना चाहिए भूमिका रखनी चाहिए पवार, पवार साहब एक राजनीतिक आदमी है हमें चाहते है किस प्रकार से किचड़ उछाला गया है राजनीति पवार साहब ने वो उनका निषेध करना चाहिए करना चाहिए आप जिस मंच के स्वागत अध्यक्ष रहे वहां उस प्रकार से महाराष्ट्र के प्रमुख नेता महाराष्ट्र के एक्स चीफ मिनिस्टर बाला साहब ठाकरे जी के बेटे के ऊपर कोई आकर कुछ उछालता है और आप चुप बैठते हो तो जो कोई साहित्य महामंडल है करप्ट संस्था है पैसा देकर ऐसे कार्यक्रम करते हैं चलो थैंक यू एक नाथ शिंदे को दिया एमएसपी बंद कर और दूसरी ओर आज थाना में गणेश नायक को जनता दरबार तो मैं क्या आप जाइए दरबार में जनता के लिए दरबार है

अगर बंद किया है राज्य के मुख्यमंत्री ने तो उनके मन में कोई और अच्छी बात होगी पहले वाला जो गठन समिति का था जरूर उसमें कुछ करप्शन हुआ होगा नहीं तो बंद नहीं करते जहां इतना शिंदे कुछ बनाते हैं वहां करप्शन होता है या गड़बड़ होती है चलो क्या बनता है काल नील वक्तव्य केलं आरोप केले त्याच्यानंतर निर्लज्ज बाई आहे निर्लज्ज नमक हराम हा शब्द कापायचा नाही निर्लज्ज हा अनपार्लिमेंटरी शब्द नाहीये नमक हराम हा अनपार्लिमेंटरी शब्द नाहीये तुम्ही ते फुलाबीला दाखवता ना त्या बिग बिका म्हणतात ते एक लक्षात घ्या साहित्य संमेलन अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तिथे साहित्य विषयक मराठी संस्कृती मराठी भाषा मराठी माणूस हा विस्तार या संदर्भात चर्चा केली पाहिजे आणि चर्चा व्हायला पाहिजे पण राजकीय चिखल फेक महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांवर चिखल फेकण्यासाठी साहित्य संमेलन तुम्ही भरवलं का दिल्लीत देशाच्या राजधानीत काय हे जे साहित्य महामंडळ आहे त्यांच्याकडे खंडण्या घेऊन हे संमेलन भरवत आहेत आय रिपीट साहित्य महामंडळ मराठी साहित्य महामंडळ म्हणजे सरकारने दोन कोटी रुपये लगेच त्यातले पंचवीस लाख काढून घ्यायचे खंडणी म्हणून आणि संमेलन भरवायला परवानगी द्यायचं काम करतात कार्यक्रम ठरवतात हे महामंडळ आणि आयोजक असतात हे सतरंजा उचलेला असतात कार्यक्रम जे आहेत ना कार्यक्रम पत्रिकेवर ते उषा तांबेंनी ठरवले ज्यांचे पथिराज हे महाराष्ट्राचे पीडब्ल्यूडी सेक्रेटरी होते सगळ्यात भ्रष्ट खात हे मराठी भाषेवरती राजकारणावरती कार्यक्रम ठरवणार निलंबोरे यांचं कालचं जे वक्तव्य आहे त्यांची विकृती आहे त्यांनी काय विधान केलं वगैरे सोडून द्याव ज्या घरात तुम्ही खाल्लं त्यावेळेला आमदार झाला उद्धव ठाकरे मला आठवतं बाळासाहेब ठाकरे म्हणाले कोण बाई आणली तुम्ही पक्षामध्ये सुरुवातीला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेने प्रश्न केला हे कुठलं ध्यान आणलं पक्षात बाहेरचं आपल्याला शिव्या घालणार आयुष्यभर तरी आता काही लोकांच्या मर्जी खातर त्या आल्या गेल्या चार वेळा आमदार झाल्या आणि जाताना ताटामध्ये घाण करून गेल्या या बाईंचं कर्तृत्व काय विधान परिषदेतलं हे जर समजून घ्यायचं असेल तर पुण्यामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये आमचे गटनेते होते अशोक हरनाळ म्हणून त्यांची मुलाखत घ्या जाऊन त्यांच्याकडून धमक्या देऊन हे जेव्हा पुण्याच प्लॅनिंग डीपी सुरू होत तेव्हा कोणाकोणाच्या नावावर या बाईंनी कोट्यावधी रुपये गोळा केले नेते अशोक हरणळ जा त्यांची मुलाखत घ्या मग हे मर्सिडीज प्रकरण काय आहे त्यांना कळेल आमचे नाशिकला माजी महापौर आणि शिवसेनेचे आमचे स्थानिक नेते विनायक पांडे त्यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेची या बाईने किती पैसे घेतले होते जाऊन त्यांनाच विचारा विनायक पांडे मी रेकॉर्डवर सांगतो आहे ते प्रकरण काय झालं आम्हाला माहिती आहे विनायक पांडेने पैसे कसे वसूल केले त्या बाईकडून नंतर हे पण विनायक पांड्यांची अशोक खरनळ यांची मुलाखत घ्या अजून तुम्हाला नावं देईन दोन दिवसांनी माझं एवढंच म्हणणं आहे तुम्ही कोणावर थुंकताय मातोश्रीवर तुमची लायकी नसताना चार वेळा काय तुमचं कर्तृत्व होतो माझ्या कर्तृत्वावरती मला बाळासाहेबांनी आमदार तुम्हाला बाळासाहेबांनी आमदार केला नाही मी परत सांगतो अशा घाणेड्या लोकांना बाळासाहेब आमदार करत नाही एक संस्कार एक संस्कृती असते आम्ही गेलो सोडून गेलो दूर झालो काही कारण असतील तुमची तुम्ही अशा प्रकारे विधानकारच्या मातोश्रीच्या बाबतीत शिवसेना पक्षप्रमुखांच्या बाबतीत ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं उपसभापती केलं म्हणून तुमचा रुभाव आहे ना मुळात साहित्य महा म्हणजे मराठी <coughs> साहित्य महामंडळ आहे त्याने माफी मागायला पाहिजे ज्या त्या उषा तांबे वगैरे बाई आहेत ना त्या कोणत मला माहित नाही त्यांचं काय साहित्यातलं योगदान मला माहित नाही हे साहित्य संमेलन भरवणार मराठीचं उद्घोष करणार आतापर्यंत आम्ही या विषयाला कधी बोललो नव्हतं मराठी भाषेचा आणि मराठी साहित्याचा विषय साहित्य आम्हाला कळतं आम्ही लिहिणारे मी आहोत उत्सव बाबतीत आता जो शब्द वापरला त्या महिला आहेत आणि त्या महिला असल्या म्हणून काय झालं मग काय झालं तुमच्यावर हक्कभंग येऊ शकतो दहा हक्कभंग आणा हो मी विधानसभे आता विधानसभा चालू आहे का मला सांगू नका मी निलमपुरे या व्यक्तीवर बोललो आहे काल ती उपसभापती म्हणून बोलली का उद्धव साहेबांविषयी सभागृहातला विषय का मला तुम्ही नियम सांगू नका मी चोवीस वर्ष राज्यसभेत आहे मला विधानसभा त्यांच्या आधीपासून आहे कसला हक्कभंग खरं म्हणजे महाराष्ट्राने या बाईवरती हक्कभंग आणला पाहिजे विश्वासघात की बाई काय तिला कमी केलं होतं द्यायला माननीय उद्धव साहेबांनी हक्कभंग वगैरे मला धमक्या देऊ नका आम्ही सगळे तुरुंग वगैरे भोगून आलेलो सगळे ईडी झालं सीबीआय झालं हक्कभंग पण झालेत आमच्यावर राज्य संसदेचे उषा तांबे यांनी लाख दिलेत काल काल निलम गोरे या बाहेर पडताना पत्रकारांशी त्या बोलत होत्या खाली की मी महामंडळाला पन्नास लाख दिले तांबेला म्हटले बोले लोकांनी रेकॉर्ड केलेला आहे मी पन्नास लाख रुपये देऊन माझा कार्यक्रम लावला जरी मर्सिडीज देऊ शकते असं म्हणते तरी पन्नास लाख देऊ शकते भ्रष्टाचाराच्या पाहिजे लक्षवेधी लावायला किती पैसे घेतात विचारा लक्षवेधी लावायला प्रश्न विचारायला प्रश्न आल्यावरती संबंधितांना बोलवून डील करा माझ्याकडे सगळे माहिती आहे आणि पुरावे असा आहे ते हक्कभिंग आणा काय तुमचा हक्कभंग वगैरे आणा राऊत साहेब तुम्ही जिद्ग जबाबदार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला ते जबाबदार आहेत पण जे एकूण सगळे कार्यक्रम झाले ज्यात राजकीय नेत्यांचीही व्यासपीठ म्हणजे सगळे माहिती आहे आणि पुराव्यास आहे ते हक्क भंग आणा काय तुमचा भंग वगैरे आणा राऊत साहेब तुम्ही जिद्ग जबाबदार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला ते जबाबदार आहेत पण जे एकूण सगळे कार्यक्रम झाले ज्यात राजकीय नेत्यांचीही व्यासपीठावर काय संमेलन पवार हे या पूर्ण बघा प्रधानमंत्र्यांपासून पूर्णपणे चुकीचे शरद पवारांनी पुढाकार घेतला दिल्लीमध्ये साहित्य संमेलन पवार साहेबांनी पुढाकार घेतला का नाही मला माहित आहे पवार होते संजय नहाराय सर्वचे त्यांची मूळ कल्पना होती मी त्यांना काल फोन केला त्याने हात वर केले ते म्हटले आम्ही निषेध केला मिलंदुरुचा आणि हे उषा तांबे यांनी हे कार्यक्रम ठरवले कार्यक्रम ठरवायचा अधिकार हा साहित्य महामंडळ काही आहे दुकान कुठलं तरी तर दुकानदारांचा नाही पण शरद पवार साहेब माननीय शरद पवार साहेब हा जो राजकीय चिखलफेक जी झाली आहे त्याची जबाबदारी शरद पवार साहेब सुद्धा झिडकारू शकत नाहीत त्यांची ते ज्येष्ठ आहे ते, ते, ते पालक होते ते स्वागताध्यक्ष होते ज्या प्रकारचे कार्यक्रम ठरवण्यात आले आणि जी राजकीय चिखलफेक झाली ते सुद्धा तितके जबाबदार आहेत संमेलनाच्या अध्यक्षा तारा भावळकर यांनी सुद्धा याच्यावर निषेध व्यक्त केला पाहिजे पवार साहेबांनी निषेध केला पाहिजे पण पवार साहेब गप्प आहे अजूनपर्यंत भूमिका नाही आता आज त्यांना माझा आवाज त्यांच्यापर्यंत आज जाईल ना आता गप्प गप्प कसे राहू शकता तुमच्यावर चिखल फेकतात तेव्हा आम्ही उभे राहतो ना ही कोण बाई आहे निलम गोरे हे कुठलं भूत आहे जे साहित्य संमेलनाच्या मंचावरून गरळ ओकते ठीक आहे मराठी साहित्याचं आणि मराठी भाषेचं नुकसान ह्या लोकांमुळे झाले पण जे साहित्य संमेलनाचं था राजकारण झालं सुरुवातीला एकनाथ शिंदे व्यासपीठावर आले पंतप्रधानां राजकारणच झालं था हे साहित्य संमेलन नव्हतं सर आणि नंतर निलम गोरेंची मुलाखत झाली निलम गोरेच काही औचित्य होतं का अजिबात नाही त्या परिसंवादाच औचित्य नव्हतं अनेक राजकारणी लोकांचे कार्यक्रम झाले त्या कोणीतरी भाजपच्या एक महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहेत त्यांचं काय का? मग तुम्ही अ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोकांना काना बोला व्यासपीठावरती सगळ्यांना बोलवायचं ना आम्ही कसे घडलो आम्ही सांगितलं असं आम्ही कसे घडलो आम्ही कसे बिघडलो नाही पण नीलम गोरे असं म्हणतात समोर उद्धव गटाचे शिवसैनिक असते तर मला बोलायला आणखी आनंद झाला असतो मग असे काय म्हणाल विकृत बाई आहे ती विकृत आहे ते बाई नाही ते बाई माणूस आहेत समारोपाच्या समारोपाच्या भाषणामध्ये एकनाथ शिंदे यांनी म्हटलेले आहे की तुमचे तिरस्कार हेच माझे पुरस्कार आहे जाऊ द्या येडा माणूस आहे ते काहीतरी घेऊन बसला सकाळी चार वाजता जाऊन त्याच्या बॉसला भेटतो अमित शहा दारा दुबारात काय स्वाभिमान अभिमान काय आहे की नाही का पैसे आहेत पण काय नेता होतो काय नाही पण या साहित्य संमेलनाच्या मंडळींनी या राजकीय नेत्यांना व्यासपीठावर आणण्यासाठी तुम्हाला काय वाटतं की काही समथिंग काही व्यवहार झाले आहेत ना सध्याचं सरकार एकनाथ शिंदे असतील कोण हे यांची ताकद पैसा ही त्या सर्वत्र पैसा द्या आणि मान सन्मान मिळवा भ्रष्टाचारातला पैसा आहे जमिनीतला पैसा नगरविकास खात्यातला पैसा समृद्धी महामार्गातला पैसा एसआरएमधला पैसा माडातला पैसा बिल्डरांचा पैसा हा पैसा अमर्याद पैसा त्या पैशाचा वापर करून पुरस्कार मान सन्मान प्रतिष्ठा आमदार खासदार विकत घ्यायचे हे यांचं धोरण आहे खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साहित्य संमेलनामध्ये एक संयमी भूमिका घेतली मुख्यमंत्री म्हणून त्यांचं भाषण मॅक जसं मुख्यमंत्र्यांचं भाषण असायला पाहिजे महाराष्ट्राचे तसं ते होत <laughs> पण त्याने ही जी पिलावळ त्यांच्या आसपास होती त्या पिलावळीचा उच्छात ते रोखू शकले नाही तुम्ही म्हणतात महामंडळाने माफी मागावी की निलम गोरी माफी मागावी निलम गोरी माफी मागण्याच्या लायकीची पण नाही तुम्ही आंदोलन करताय तुमचं आंदोलन सोडून द्याव आंदोलनाचं आम्ही रोग काय करायचं ते पण साहित्य महामंडळ हे मराठी साहित्य विश्वातली एक भ्रष्ट संस्था झालेली अशा प्रकारचे कार्यक्रम हे पैसे घेऊन भेटी घेऊन लावलेले

रुदबा दिखाने के लिए आना ही है आपने क्या किया है ये निजम गोरे का क्या योगदान है मराठी भाषा मराठी साहित्य मराठी कविता मराठी लिटरेचर क्या है? योगदान क्या है फौरन से फंड आता है उनकी संस्था को उनका हिसाब दीजिए ईडी को बोलिए हिसाब ले लो लेकिन पवार जी ने कुछ स्टेटमेंट करना चाहिए भूमिका रखी है पवार साहब एक राजनीतिक आदमी है हमें चाहते हैं कि जिस प्रकार से किचड़ उछाला गया है राजनीति पवार साहब ने उनका निषेध करना चाहिए करना चाहिए आप जिस मंच के अध्यक्ष रहे वहां उस प्रकार से महाराष्ट्र के प्रमुख नेता महाराष्ट्र के एक्स चीफ मिनिस्टर बाला ठाकरे जी के बेटे के ऊपर कोई आकर कुछ उछाल और आप चुप बैठे हो ये जो कोई साहित्य महामंडल करप्ट संस्था है ये पैसा देखकर ऐसे कार्यक्रम करते हैं चलो थैंक यू एक नाथ शिंदे को और एक चक्का दिया फडनवीस ने एमएसपी बंद कर और दूसरी ओर आज थाना में गणेश नायक जनता दरबार तो मैं क्या करूँ आप जाइए दरबार में जनता के लिए दरबार है

अगर बंद किया है राज्य के मुख्यमंत्री ने तो उनके मन में कोई और अच्छी बात होगी पहले वाला जो गठन समिति का था जरूर उसमें कुछ करप्शन हुआ होगा मैं तो बन नहीं तो बंद नहीं करते गर्जा हिंदुस्तान चैनल ल सब्सक्राइब करा आणि ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन वर प्रेस करा